नमस्कार, Parth Maratha Vadhu Var Suchak Kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. रविवारी मेळावा झाला, बरेच मुलं मुली आले, काही पन्नास साठ वर्षाचे वयोवृद्ध पण आले. छोट्या छोट्या कारणाहून नवरा बायकोचे वाद होतात आणि मेळावा रविवारी मोफत असल्यामुळं त्यांना वाटतं चला सोनवणे साहेबाकडे गेलं म्हणजे लग्न जमेल. असं काही घडत नाही. ज्यांची खरोखर पत्नी वारलेली आहे आणि ज्या महिलेला खरोखर आधाराची गरज आहे त्यांच्यासाठीच आम्ही स्थळं सुचवत असतो. चाळीस पन्नासच्या ज्या महिला आहेत त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारची आम्ही फी न घेता मोफत लग्न लावून देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. पण त्यांच्यासाठी त्यांना आधार देणारा गरजवंत पुरुष पाहिजे. अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. आमचे office Shangrila complex, Samarthnagar, Kartik hotel शेजारी. आणि ज्यांची बायको असताना काही नाराजी असेल आणि छोट्या मोठ्या कारणावरून ते जर लग्न करायला येत असेल तर त्यांचं लग्न जमत नाही. त्यांनी कुठल्याही प्रकारची कुठेच फी भरू नये. माझ्याकडं तर भरूच नका, पण इतर ठिकाणीसुद्धा तुमची फसवणूक होऊ शकते. म्हणून तुम्हाला खास सांगावंसं वाटतं, जे साठ वर्षाच्या पुढचे, पन्नास वर्षाच्या पुढचे जे पुरुष आहे पन्नास साठच्या नंतर, आता अशा अवस्थेमध्ये जर तुमची स्वतःची बायको तुम्हाला सांभाळत नाही, मुलगा सून तुम्हाला सांभाळत नाही किंवा मुलगी सांभाळत नाही आणि तुमच्याकडं कुठली नोकरी नाही, काही नाही, हां, पैसा नाही, तर अशा अवस्थेत तुम्ही कुठंतरी फसले जाणार आणि तुमची हानी होणार. म्हणून सांगावंसं वाटतं की साठ वर्षाच्या पुढचे जे व्यक्ती आहे त्यांनी आपले नातवंड सांभाळणे, आनंदात जीवन जगणे आणि मंदिरात जाणे किंवा तेही सगळं काही सहन होत नसेल तर पंढरपूरला, आळंदीला, आश्रमामध्ये किंवा एखाद्या अनाथ आश्रमात जाऊन आनंद जीवन राहिलेलं जीवन व्यतीत करणे. कुठल्याही फ्रॉड वधूवरमध्ये जाऊन तुम्ही फसू नका. बरेच माझ्याकडे आता दोन चार वेळेस असे वयोवृद्ध येऊन गेले, त्यांना मी समजूत घालून त्यांना वाटी लावलं. कारण मग माझ्या कार्यात कुणाची फसवणूक होऊ नये म्हणून मी सगळ्यांना योग्य मार्गदर्शन करतो. पण आता काही गरजवंत महिला आहे ज्यांचे पती वारले, हां, ज्यांचा घटस्फोट झालेला आहे, चाळीस पन्नासच्या दरम्यान त्यांना आधाराची गरज आहे आणि मुलं आहे, मुलगी आहे. पण अशा वेळेससुद्धा एक कमवणारा व्यक्ती गेल्यानंतर अवस्था थोडीशी बिकट असते. अशा संकटात साथ देणारा, समजून घेणारा एक गरजवंत पुरुष त्यांना अपेक्षित असतो. तर असं जर <clears throat> अशा गरजवंत पुरुषांसाठी काही महिलांची माझ्याकडे प्रोफाईल आहे, पण ती प्रोफाईल त्याच व्यक्तीला भेटेल ज्याला खरंच गरज आहे, ज्याची पत्नी वारली किंवा ज्याचा खरोखर लिगली घटस्फोट झालेला आहे. अशाच व्यक्तीने येऊन आमच्याकडं भेट द्यावी. विनाकारण बायको भाकर देत नाही आणि खूप भांडणं करते, रागा रागा बायको म्हणते जा एक नाही दोन बायका करा, आणि मग सोनवणे साहेब तिनं परवानगी दिली, मी तुमच्याकडे आलो. कोणतीच बायको जिवंत असताना दुसरी बायको करण्यास परवानगी देत नाही. म्हणून सांगतो, सवतीचं काय लुगडं वळणीवर नको असे जी म्हण आहे त्याप्रमाणे सवत ही कोणत्या स्त्रीला चालत नाही. त्याच्यामुळं हे रागाच्या भरात भर काही बायका बोलतात आणि हे पुरुष आमच्याकडे येतात, बिचारे खर्च करतात. आत्ता परभणीहून एकाला, मागं ना नगरहून आला, असे लांब लांबून येतात. तर विनंती आहे सर्वांना, तुम्ही कुठेही जाऊ नका, माझ्याकडे तर येऊच नका, पण कुठेही जाऊन पैसे भरू नका. विनाकारण कोणी पैसे दोन पाच हजार रुपये जवळचे खर्चाचे घेतील आणि तुमच्या हाताला कुठलेही स्थळ भेटणार नाही. कारण तुमची बायको मुलं जिवंत असताना कोणताही व्यक्ती, कोणतीही महिला तुमच्याशी लग्न करणार नाही. तुमची फक्त फसवणूक होऊ शकते. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून पन्नास वर्षाच्या पुढील जे लग्न करण्यास उत्सुक असतात बायको जिवंत असताना, त्यांच्यासाठी हे मार्गदर्शनपर व्हिडिओ म्हणून मी हा व्हिडिओ काढून त्यांना सांगावंसं वाटतं. कारण मी बघतोय बऱ्याच ठिकाणी रडतात, येतात बिचारे रडतात, सोनवणे साहेब आम्ही इथं पाच भरले, तिथं दहा भरले, आमची अशी फसवणूक झाली. कारण ह्या अवस्थेत बायको जिवंत असताना दुसरी बायको कोणी देणार नाही, कोणतीही महिला तुमच्यासोबत लग्न करणार नाही. कारण एका महिलेला त्रास देऊन ती आधीच दुःखी असते, ती दोन्ही त्रास ती सहन करू शकत नाही. म्हणून कोणीही इकडे तिकडं न हिंडता आहे त्या बायकोला जीव लावा.
वेळेवर तिची काळजी घ्या, दवाखाना करा, तिची तिची सेवा करा, ती आपली सेवा निश्चित करेल आणि ती आपला नातवंडाला सांभाळा, मंदिरात जा आणि जेवढं शक्य तेवढं काम करा, सुखात आनंदात राहा. विनाकारण इथं येऊन आमच्याकडं तर काही भेटणार नाही, फक्त तुमच्या हाती निराशा होईल आणि इथून गेल्याच्यानंतर दुसऱ्या एखाद्या वधूवरमध्ये जाऊन तुमची फसवणूक होऊ शकते. म्हणून मी हे जे माझ्याकडे आता एवढ्या महिन्यात बरेच वयोवृद्ध आले, सोने साहेब आम्हालाही लग्न करायचं, पण मग त्यांना मी प्रेमानं चहा पाजून वाटी लावलं. पण व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना सांगतो, तसे कोणी असेल तर ते आमच्याकडे येऊ नका, विनाकारण तुमची निराशा होऊ शकते. आमचे ऑफिस समर्थनगर कार्तिक हॉटेल शेजारी छत्रपती संभाजीनगरला आहे आणि माझा संपर्क नंबर चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी आहे.